नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नुकसान भरपाईची KYC कशी करावी. बरेच शेतकऱ्यांचे पावसामुळे नुकसान होते, तर त्याची KYC आपण कशी करावी. तर बघा, मी महा ऑनलाईनच्या साईटवरती आलो आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला आधार प्रमाणीकरण या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे थोडासा लोडिंग होईल. त्याच्यानंतर ही विंडो ओपन होईल. तर इथे तुम्हाला VK number टाकून सर्च करायचं आहे. VK number तुम्हाला कुठे मिळेल तर तुमच्या तलाठी ऑफिसमध्ये मिळेल गावाच्या. तर इथे नो ग्रॅव्हियन्सवरती क्लिक करायचं आहे. नंतर आधार eKYC वरती क्लिक करून कन्सेंटसाठी तुम्हाला परमिशन द्यायची. त्याच्या आधी तुम्ही तुमची माहिती वगैरे सगळं तपासून घ्यायची व्यवस्थित. त्याच्यानंतर तुम्ही कन्सेंटला परमिशन देऊन सेंड OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे ओके करून तुमचा OTP इथे प्रविष्ट करायचा आहे. त्याआधी तुम्ही तुमची पूर्ण माहिती व्यवस्थित तपासून घ्यायची. अकाउंट नंबर, काही प्रॉब्लेम असेल तर तिथे ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला, तर ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर काही प्रॉब्लेम नसल्यामुळे मी इथे नो ग्रॅव्हियन्स सिलेक्ट करून व्हेरीफाय OTP वरती क्लिक करतोय. तर अशा प्रकारे तुमची KYC ही सक्सेसफुली झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.